ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेडशाळच्या जय भारत पाणीपुरवठा संस्थेची वार्षिक सभा उत्साहात. शेडशाळ, तालुका शिरोळ येथील जय भारत सहकारी पाणीपुरवठा संस्थेची 54वी वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवारी 11 सप्टेंबर रोजी संस्थेच्या सभागृहात पार पडली. अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन निजामसो पाटील हे होते.
विषयपत्रिकेचं वाचन ओमकार कुंभार यांनी केलं. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन महादेव केरीपाळे, संचालक मोहद्दीन पाटील, सुरेश चौगुले, संजय मगदूम, मोहम्मद अली पाटील, अण्णासो गडगे, वसंत चव्हाण, संजय कोळी, भोपाल गंगधर, संचालिका सुशीला कोळी, रेखा मानकापुरे, रावसाहेब केरीपाळे, मामुलाल पठाण, सेवक वर्ग, संस्थेचे सचिव रवींद्र पवार, ओमकार कुंभार, कुमार आरके, परसराम कोरवी, श्रीपती भंडारी, अमोल महाडिक तसेच संस्थेचे सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार संस्थेचे चेअरमन निजामसो पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेकन्ना, शेडशाळ.